श्रावण महिन्यात काय करावे आणि काय करू नये याविषयी माहिती मी आज तुम्हाला सांगणार आहे. श्रावण महिन्यात मांसाहार आणि मद्यपान करू नये. श्रावण महिना हा भोलेनाथांचा आवडता महिना आहे. या महिन्यात भोलेनाथांना प्रसन्न करणारी कामे करावी. भोलेनाथांना आवडत नसलेली कामे टाळावीत. या महिन्यात राग आणि अहंकारापासून दूर राहावे आणि कोणाशीही कठोर शब्द बोलू नये. श्रावण महिन्यात केस कापणे, नख कापणे आणि दाढी करणे निषिद्ध आहे. धार्मिक दृष्टिकोनातून श्रावण महिना खूप महत्त्वाचा मानला जातो, म्हणूनच या महिन्यात या गोष्टी करण्यास मनाई आहे. श्रावण महिन्यात घरकाम, मालमत्ता खरेदी विक्री करणे शुभ मानले जाते, म्हणून या महिन्यात या कामांपासून दूर राहावे. श्रावण महिन्यात भगवान शिवाला तुळशी अर्पण करू नका. तुळशी भगवान विष्णूंना प्रिय आहे, म्हणून भगवान शिवाला तुळशी अर्पण करण्यास मनाई आहे. तसेच श्रावण महिन्यात कच्चे दूध पिऊ नका. मुळा, वांगी आणि मसाल्याचे पदार्थ देखील खाऊ नका. श्रावण महिन्यात दुधाचा अनादर करू नका. चातुर्मास श्रावण महिन्यापासून सुरू होतो, म्हणूनच या महिन्यात लग्न, मुंडन समारंभ इत्यादी शुभ कामे केले जात नाहीत. श्रावण महिन्याचे महत्त्व. श्रावण महिना हिंदू धर्मात खूप महत्त्वाचा मानला जातो. हा महिना भगवान शंकराला समर्पित आहे. या महिन्यात लोक उपवास करतात, विविध धार्मिक विधी करतात आणि शंकराची पूजा देखील करतात. श्रावण महिना भगवान शंकराची आराधना करण्यासाठी अत्यंत शुभ मानला जातो. या महिन्यात शंकराची विशेष अशी पूजा केल्याने भक्तांच्या मनोकामना देखील पूर्ण होतात. असे मानले जाते की अनेक लोक श्रावण महिन्यात उपवास करतात. सोमवारचा उपवास म्हणजे श्रावणी सोमवार विशेषतः महत्त्वाचा मानला जातो. उपवास केल्याने मन शांत आणि एकाग्रता देखील वाढते. तसेच श्रावण महिन्यात तामसिक भोजन सेवन टाळले जाते, म्हणजेच मद्यपान, कांदा आणि लसूण याचा देखील आहारात समावेश नसावा. उपवास करणाऱ्यांनी हलका आणि सात्विक आहार घ्यायचा आहे. तसेच भगवान शंकराची नियमित पूजा, अभिषेक आणि मंत्रजप देखील करायचा आहे. श्रावण सोमवारी शंकराची पूजा करणे विशेष महत्त्वाचे मानले जाते. मंगळागौरी आणि हळदी कुंकू यासारखे सण देखील श्रावण महिन्यातच साजरे केले जातात. गरीब आणि गरजू लोकांना अन्नदान करणे शुभ मानले जाते. श्रावण महिना हा हिंदू कॅलेंडरमधील एक पवित्र काळ आहे, जो भगवान शिवांच्या उपासनेसाठी समर्पित आहे. या महिन्यात भक्त उपवास करतात, पूजाविधी करतात, मंत्र जपतात आणि भगवान शिवाचा आशीर्वाद मिळवण्यासाठी ध्यान देखील करतात. मुख्य गोष्टींमध्ये उपवास पाळणे, सात्विक जीवनशैली राखणे, नियमित पूजा करणे आणि धर्मादाय कृत्य समाविष्ट आहेत. यासाठी श्रावण महिना पाळणे हा खूप महत्त्वाचा आहे. सोमवाराच्या दिवशी भक्तिभावेने व्रत पाळणे हे महत्त्वाचे आहे. सकाळी लवकर उठून स्नान करून घर आणि मंदिर स्वच्छ करावे. महादेवाच्या पूजेसाठी बेलाचे पान, धोत्र्याचे पांढरे फूल आणि फळ, दूध, दही, विभूती या गोष्टींचा समावेश करावा. या दिवशी तामसिक पदार्थांचे सेवन करणे टाळावे. या दिवशी कोणाचाही अपमान करू नये. उपवास दरम्यान सुकामेवा, फळे, दूध यासारखे पदार्थांचे सेवन करावे. या दिवशी मनोभावे आणि विधीपूर्ण भगवान शंकराची पूजा करावी. महादेवांना गोकर्णीचे फूल अर्पण करणे शुभ मानले जाते. भगवान शंकराच्या पूजेदरम्यान लाल किंवा केलकीचे फूल अर्पण करणे अशुभ मानले जाते. तसेच महादेवाला हळद आणि कुंकू अर्पण करू नये. या दिवशी कांदा, लसूण आणि मसाल्याचा पदार्थ सेवन करू नये. याशिवाय अंडी, मांस, मद्य, तंबाखूचे सेवन देखील करू नये. तसेच श्रावणात बाहेरचे पॅकिंग केलेले पदार्थ खाणे टाळावेत. चव वाढवण्यासाठी अनेक गोष्टींचा वापर केला जातो. तुम्हाला माहिती कशी वाटली मला कमेंटद्वारे नक्की कळवा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. माहिती आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.